राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पार्टीचे बहुजन जुडेगा देश बढेगा अभियान. शहापुरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार OBC sale Maharashtra प्रदेशच्या वतीनं आज शहापूर येथे बहुजन जुडेगा देश बढेगा हा नारा देत बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र OBC सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली साई मंदिर चेरपोली ते पार्थ सारथी पेट्रोल पंपापर्यंत रॅलीचे आयोजन केले होते. तर या रॅलीमध्ये माजी आमदार पांडुरंग बरोरा, ठाणे पालघर विभागीय अध्यक्षा विद्याताई वेखंडे, माजी कृषी व पशुसंवर्धन सभापती संजय निमसे, तालुकाध्यक्ष मनोज विशे, सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, OBC sale Thane जिल्हाध्यक्ष मुकेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष रविशेठ पाटील, OBC sale अध्यक्ष गुरुनाथ निमसे, ज्येष्ठ नेते DK विशे, मुरबाड तालुका युवक कार्याध्यक्ष अविनाश भोईर, असिफ खालफिया, सुधीर जगे, भास्कर बरोरा, रामकृष्ण निचिते, निलेश पाटोळे, संजय शिंदे, चंद्रकांत चंदे, श्रीकांत चौधरी, सुभाष मोडक, संतोष आरे इत्यादी मान्यवर सहभागी झाले होते. विशेष प्रतिनिधी मनोहर पाटोळे, निवेदिका करुणा गगे.
एक रॅली या ठिकाणी काढलेली आहे आणि आज त्यांचं स्वागत भिवंडी लोकसभा मतदारसंघात शहापूर विधानसभेत या ठिकाणी होत आहे. मी मनापासून त्यांचं या ठिकाणी आणि त्यांच्या सर्व टीमचं स्वागत करतो. खऱ्या अर्थाने देशाचे, राज्याचे एक पुरोगामी राज्य म्हणून शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन आदरणीय पवार साहेबांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. या पक्षाचे ध्येय धोरणं शेवटच्या तळागाळापर्यंत शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, विद्यार्थी असेल, महिला भगिनी असेल, यांना न्याय देण्याची भूमिका आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्मच पवार साहेबांनी या ठिकाणी घातला, तो पक्ष तोडण्याचं काम काहींनी या ठिकाणी केलंय. त्यांना त्यांची योग्य दिशा, योग्य जागा दाखवण्यासाठी पवार साहेबांनी नवीन पुन्हा उभारी घेतली. आम्ही सर्व त्यांचे शिलेदार आहोत. गावागावात जाऊन, भागाभागात जाऊन पवार साहेबांच्या विचाराचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आम्ही पुन्हा उभा करू आणि या महाराष्ट्रात येणाऱ्या पुढच्या निवडणुका आहेत या इंडिया आघाडी म्हणून पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यांच्या ज्यांना या लोकसभा किंवा विधानसभा मतदारसंघात ज्या ज्या पक्षांना हे सीट सुटल त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या कार्यकर्ता म्हणून एक दिलाने या ठिकाणी काम करू. आज संदेश घेऊन राजापूरकर साहेब शहापूर नगरीत या ठिकाणी आले, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
नमस्कार. आज महाराष्ट्रातल्या 13 लोकसभा मतदारसंघातनं साधारणतः 2500 किलोमीटरचा प्रवास करत करत आम्ही त्या ठिकाणी आज भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या आशीर्वादाने आणि सूचनेनुसार महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बहुजन जुडेगा देश बढेगा हा एक नारा आम्ही घेतलेला आहे. आज हा नारा घेत महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, बहुजन प्रतिपालक म्हणून त्यांची आपल्याला ओळख आहे, त्यांच्याकडे आज आम्ही या ठिकाणी येऊन अभिवादन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं गेलं तर 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्र करून छत्रपती शिवरायांनी इतिहास रचला होता, जनतेचं राज्य निर्माण केलं होतं. पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जर महागाईच्या विरोधामध्ये लढायचं असेल, पुन्हा एकदा जर या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बेरोजगारीच्या विरोधामध्ये लढायचं असेल, अन्यायाच्या विरोधात लढायचं असेल तर बहुजनांनी एकत्रित होणं गरजेचं आहे. बहुजनाला कुठलीही जात नसते. बहुजन हा त्याचा हातावरती पोट असतो. बहुजन हा तो आहे जो रोजगारावरती, स्वतःच्या रोजगारावरती त्याच्या कुटुंबाचं पालन करतो. आज याच बहुजनाला एकत्रित करण्यासाठी आज या शहापूर तालुक्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत माझे आमदार, आमचे नेते आदरणीय पांडुरंग बोराजी आहेत. आम्हाला एक मात्र सांगावं लागेल आणि एक मात्र तुम्हाला या ठिकाणी संदेश देतो की हा शहापूर आता मात्र बहुजन, शहापूरमधला बहुजन एक झालेला आहे, एकवटलेला आहे. तो यासाठी की त्याला येणाऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये, येणाऱ्या लोकसभेच्या काळामध्ये त्याला हे माहीत आहे की पैशाचा खूप मोठा पाऊस पडू शकतो, पण या पैशाच्या पावसामध्ये, पुरामध्ये एक मोठा पूर आला तर त्या पुरामध्ये आपली अनेक पिढ्या वाहून जाऊ शकतात, बर्बाद होऊ शकतात. पण त्याच वेळेला जर हे बहुजन एकवटले, बहुजनांनी जर छत्री उघडली तर मात्र या बहुजनांच्या अनेक पिढ्या त्या ठिकाणी आबाद राहतील. म्हणून आज आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन केलं. पण इथून पुढे जात असताना मात्र शपथ घेतो की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांसोबत, या महाराष्ट्राच्या मातीसोबत, आदरणीय उद्धव साहेबांसोबत ज्यांनी गद्दारी केलेली आहे त्या छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो की त्या गद्दारांना आम्ही या मातीमध्ये गाडू.
बहुजन जुड़ेगा,
देश बढ़ेगा.
धन्यवाद.
बहुजन जुड़ेगा. पवार साहब, आप आगे बढ़ो, पवार साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.